मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण बाजरीची भाकरी, हिरवी चटणी, साईडला शेंगदाणा, असा फोडलेला कांदा घ्यायचा आणि खायचं. खूप टेस्टी लागते. मग काय वेळ कशाला घालवताय, अशा पद्धतीने आज बाजरीची भाकरी आपण बनवणार आहे. अशी घ्यायची दुरडीतली बाजरीची भाकरी, हिरवी चटणी, साईडला घेऊया मुठभर शेंगदाणा, चटणीवर तेलाची धार सोडायची आणि असा कांदा घ्यायचा फोडून. फोडलेल्या कांद्यामध्ये भरपूर अशी टेस्ट लागते बघा. अशी चटणी, भाकरी आणि कांद्याची फोड शेंगदाणे घेऊन कधी खाल्ले का तुम्ही? ज्यांनी कोणी नाही खाल्ले त्यांनी असं ह्या पद्धतीने तुम्ही एकदा खाऊन बघा. आता आपण बाजरीची भाकरी बनवायला घेऊया, रेसिपीला सुरुवात करूया. ही तर नेहमीचीच भाकरी आहे, तुम्ही काय म्हणताल, ही तर नेहमीच आम्ही भाकरी बनवतो. ज्यांनी कोणी नाही बनवत त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. बाजरीचं पीठ मी चाळून घेतले, चवीपुरतं मीठ घालायचं. कधी पण बाजरीची भाकरी बनवताना त्यात मीठ घालायचं. हिवाळ्यात बाजरीची भाकरी तीळ लावली खूप टेस्टी लागते. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं अशा पद्धतीनं. बाजरीची भाकरी, हिरवी चटणी, तुम्ही दह्यातसुद्धा हिरवी चटणी थोडीशी घालून खाल्ली तर खूप टेस्टी लागते बाजरीच्या भाकरी संग. आता पीठ चांगलं मी मळून घेतले. आता गोल गोळा करून घेऊया उंडा. साईडला ते उरलेलं पीठ काढून ठेवूया. तीळ लावून घेऊया आपण, परतून खालतून तीळ लावून घ्यायचं. तिळामुळे आपल्या बाजरी भाकरी खूप टेस्टी लागते. आता पीठ थोडंसं चाळून घेऊया आपण खाली लावायसाठी. बाजरीची भाकरी आपण थापून घेणार आहे. आता कडेला एक हात लावून असं थापून घ्यायची, जेणेकरून कोण नवीन मुली असतील त्यांच्यासाठी पण हे व्हिडिओ आहे. ज्याला कोणाला जमत नाही बाजरीची भाकरी, भाकरी बनवायला अवघड वाटते, सोप्या पद्धतीने बनवून दाखवते मी. असं दोन्ही हातानं पण थापून घ्यायचं, एक हातानं साईडला लावून पण थापू शकता. आता आपली भाकरी तयार झाली आहे, तव्यामध्ये घालूया आपण. तवा गरम झालाय, तर वरतून थोडंसं पाणी लावून घेऊया.
ज्याला कोणाला वरतून पाणी लावायला भीती वाटते त्यांनी थोडा कॉटनच्या कपड्यानं पण पाणी लावू शकताय भिजवून. कडा मोकळ्या करून घेऊया आणि पलटी करून घेऊया आपण. भाकरी पचली आपली, पलटी झाली तर लगेच खालच्या साईडनं पण थोड्या वेळानं बघायची आणि भाकरी आपली पचल्यात आपण काढून घेऊया आणि अशी पद्धतीने आपण भाजून घेऊया. त्यासाठी लागणार बाजरीची भाकरी मी बनवून घेतली अशा पद्धतीने. मग कशी वाटली रेसिपी? चटणी भाकरी कांदा तुम्ही पण नक्की अशी बाजरीची भाकरी बनवून आणि हिरवी चटणी कांदा आणि शेंगदाणा संग खाऊन बघा. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय बाय, धन्यवाद.